नमस्कार मित्रांनो, स्विंग ट्रेड मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा. आजचा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, कारण की जर तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल, Swing Trading करायची असेल तर तुम्हाला कोणकोणते टूल्स माहिती असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमची ट्रेडिंग ही इफिशियंट होईल, इफेक्टिव्ह होईल आणि प्रॉफिटेबल होईल. तर त्या टूल्स रिलेटेड आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे टूल्स मी यूज करतो आणि जे तुम्ही यूज केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही टूल्स वापरायची गरज पडणार नाही, तर असे टूल्स मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून एक्सप्लेन करणार आहे. ते तुम्ही कुठे बघू शकतात, कसं यूज करू शकतात हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. इफेक्टिव्ह म्हणजे काय की तुम्ही जर एखाद्या स्टॉकचा ॲनालिसिस करायचं असेल, ते FundamentalAnalysis असेल किंवा TechnicalAnalysis असेल, तर ते तुम्ही कमी वेळात करू शकता आणि सोप्या पद्धतीने करू शकता. तर त्याला एक इफेक्टिव्ह ॲनालिसिस आपण म्हणतो. तर ते ॲनालिसिस इफेक्टिव्ह होण्यासाठी हे जर चार टूल्स मी तुम्हाला चार टूल्स एक्सप्लेन करणार आहे, हे चार टूल्स जर तुम्ही वापरले तर तुम्हाला दुसरं कोणतंही टूल्स बघायची गरज पडणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर जसं तुम्हाला माहिती आहे की आपलं जे चॅनल आहे ते नवीन चॅनल आहे स्विंग ट्रेड मराठी. याच्यावरती आपण शेअर मार्केट रिलेटेड कंटेंट घेऊन येतो, ते तुमच्या नॉलेज पर्पजसाठी. याच्यावरती मी जे काही चार्ट शेअर करतो, तुम्हाला चार्ट दाखवतो, ते कोणत्याही प्रकारचं बाय सेल किंवा होल्डचं रिकमेंडेशन नाही आहे. त्याच्यातून फक्त तुम्हाला एक एज्युकेशन पर्पजसाठीच मी हे चार्ट दाखवत असतो किंवा व्हिडिओ बनवत असतो. आपलं चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. याच्यावरती लॉंग व्हिडिओज पण येतात, शॉर्ट्स व्हिडिओ पण येतात, ज्यामध्ये तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह जे कंटेंट असतं ते देण्याचा माझा प्रयत्न आहे, ते पण मराठी भाषेत आणि सोप्या भाषेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर जे टूल आहे तर ते टूल म्हणजे TradingView. तर TradingView तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलेलं असेल किंवा काही जणांनी यूज पण केलेलं असेल. तर TradingView वरती आपण काय करू शकतो, चार्ट्स बघू शकतो आणि TechnicalAnalysis करू शकतो. म्हणजे कॅन्डलस्टिक पॅटर्न असतील किंवा सपोर्ट रेजिस्टन्स असतील, या गोष्टींनी जे आपण ॲनालिसिस करतो ते आपण ह्या TradingView प्लॅटफॉर्मवरती करू शकतो. हा एक चार्टिंग प्लॅटफॉर्म आहे, याच्यावरती वेगवेगळे टूल्स अवेलेबल आहेत, इंडिकेटर्स अवेलेबल आहेत, अलर्ट्स अवेलेबल आहेत. ते आपण या TradingViewच्या वेबसाईटवरती जाऊन पण यूज करू शकतो किंवा त्यांचा मोबाईल ॲप पण आहे त्याच्यावरती जाऊन पण ते यूज करू शकतो. तर ॲक्च्युअलमध्ये ते ॲक्सेस कसं करायचं ते कसं एक बेसिक तुम्हाला सांगून देतो, बऱ्याच जणांना हे माहिती नसेल.
तर याच्यामध्ये बघा TradingView, मी ते ऑलरेडी गुगलवरती जाऊन एक सर्च केलं TradingView. तुम्ही असं सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे येईल. त्याच्यानंतर इथे जर तुम्ही त्यांची वेबसाईटवरती क्लिक केलं तर तुम्ही जर अकाउंट क्रिएट केलेलं नसेल तर तुम्हाला ते अकाउंट क्रिएट करायला लावेल. अकाउंट एकदम फ्री आहे, कोणत्याही प्रकारचं प्रीमियम किंवा सबस्क्रिप्शन बेसिसवरती त्यांचं अकाउंट घ्यायची गरज नाही आहे. जो बेसिक प्लॅन आहे म्हणजे जो फ्रीचा प्लॅन आहे तो पुरेसा होतो. आता मी हे ओपन केलं, माझं ऑलरेडी याच्यामध्ये अकाउंट आहे त्याच्यामुळे ते ऑलरेडी मला इथे दाखवतंय. ऑलरेडी साइन इन होऊन तो मला जो फ्रंट पेज असतो तो दाखवतोय. आता याच्यामध्ये बघा इथे आपण जे चार्टिंग प्लॅटफॉर्म म्हणून यूज करू शकतो आणि याच्यावरती आपण चार्ट्स बघू शकतो. आता मी इथे निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे, तर कॅन्डलस्टिक पॅटर्न आपल्याला आता दिसतोय इथं. ओके, मी हे अनालिसिस डिलीट करतो. आता याच्यामध्ये तुम्हाला असा चार्ट दिसतो. आता याच्यामध्ये जर तुम्ही ही होम स्क्रीन बघितली तर होम स्क्रीनवरती तुम्हाला काय दिसतं की इथे निफ्टी म्हणजे हा सिम्बॉल आहे. तुम्हाला जर कोणताही स्टॉक सर्च करायचा असेल, इंडेक्स सर्च करायचा असेल तर तुम्ही इथे सर्च करू शकता. त्याच्यानंतर इथे काय करू शकतो आपण, कम्पेअर करू शकतो, म्हणजे एका स्टॉकला दुसऱ्या स्टॉक बरोबर कम्पेअर करू शकतो, एका इंडेक्सला दुसऱ्या इंडेक्स बरोबर कम्पेअर करू शकतो. तर हे बेसिक जे फीचर असतात, आता इथे इंडिकेटर्स दिले आहेत. त्याच्यानंतर इथे बघा कॅन्डलस्टिक पॅटर्न यूज करायचा आहे तर कॅन्डलस्टिक, त्याच्यानंतर आपल्या लाईन पॅटर्न यूज करायचा आहे तर लाईन पॅटर्न, हे असे बेसिक इथं आपल्याला त्यांनी फीचर्स दिलेले आहेत. तर याच्यावरती आपल्याला TechnicalAnalysis करायचं असेल तर आपला कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न आणि याच्यामध्ये बघा इथं काय दिले, ट्रेंड लाईन दिले आहेत, हॉरिझॉन्टल लाईन दिले आहेत, व्हर्टिकल लाईन दिले आहेत, चॅनल्स आपण ड्रॉ करू शकतो. ओके, त्याच्यानंतर इथे बघा फिबोनाची रिट्रेसमेंट हे ड्रॉ करू शकतो आपण. आणि अजून बरेच जे काही टूल्स आहेत, जसं की याच्यामध्ये ॲरो असेल, त्याच्यानंतर रेक्टँगल्स, पाथ वगैरे असतील, सर्कल ड्रॉ करायचे असतील आपल्याला ड्रॉइंग दाखवण्यासाठी किंवा इंडिकेट करण्यासाठी, तर ह्या गोष्टींचा आपण यूज करू शकतो. इथं मेजर आपण करू शकतो, म्हणजे याची लेंथ मेजर करू शकतो, किती पर्सेंटने मुवमेंट झाली किंवा किती एक्सपेक्ट आपण करतोय, तर ह्या गोष्टी आपण इथे मेजर करू शकतो. तर एक बेसिक चार्टिंग प्लॅटफॉर्म आहे, याच्यावरती तुम्ही TechnicalAnalysis बाकी इतर कोणत्याही प्लॅटफॉर्मपेक्षा खूप इफेक्टिव्हली करू शकता, जो की मी पर्सनली यूज करतो. आणि याच्यावरती जे टूल्स आहेत, इथे तुम्ही हा जो बार दिसतोय हा फेवरेट टूल्सचा बार आहे, असं तुम्ही ॲड पण करू शकता. तुम्हाला जे फ्रिक्वेंटली लागतात ते तुम्ही इथं ॲड करा, इथून तुम्ही लगेच इझिली इथं ॲक्सेस करून घेऊ शकता. हे असं तुम्ही टूल्स यूज करू शकतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही TradingView वरती एक TechnicalAnalysis करू शकतात. मग तुमचे जी पण स्ट्रॅटजी असेल त्या स्ट्रॅटजीनुसार तुम्ही इथं चार्ट पॅटर्न बघा, कॅन्डलस्टिक पॅटर्न बघा, हे तुम्हाला इथं व्यवस्थित पद्धतीने दिसून जाईल. आणि याचा कोणताही सबस्क्रिप्शन जो सबस्क्रिप्शन मोड असतो तो घ्यायची गरज नाही. बेसिक प्लॅन आपण घेतला तरी भरपूर आहे. याच्यामध्ये तुम्ही इथे बघा वॉच लिस्ट आहेत. वॉच लिस्टमध्ये तुम्ही या स्टॉकला किंवा इंडेक्स जे पण असतील त्यांना ॲड करून ते ट्रॅक करू शकतात. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही TechnicalAnalysis साठी हे TradingView platform असेल, ॲप्लिकेशन असेल तर ते यूज करू शकतात. बरेच ट्रेडर म्हणजे जवळपास ज्या ट्रेडर्सला TechnicalAnalysis करायची गरज आहे ते 99% ट्रेडर ह्या प्लॅटफॉर्मवरतीच त्यांचं ॲनालिसिस करतात, कारण याच्यावरती भरपूर टूल्स जे आहेत ते अवेलेबल आहेत आणि युजर फ्रेंडली पण आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर सेकंड जर आपण बघितलं तर Screener.in. Screener.in हे आपल्याला कशासाठी यूज करायचं असतं? फंडामेंटल ॲनालिसिससाठी. FundamentalAnalysis, TechnicalAnalysis हा एक पार्ट आहे. त्याच्यानंतर FundamentalAnalysis मध्ये आपण काय चेक करतो, बिझनेस कोणता प्रकारचा आहे, ती कंपनी जी असेल किंवा तो स्टॉक असेल तो कोणत्या प्रकारचा बिझनेस करते, किती दिवसांपासून बिझनेस करते, कोणकोणत्या सेक्टरमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलंय, कोणकोणत्या सेक्टरमधून त्यांना रेव्हेन्यू जनरेट होतो, त्याच्यानंतर त्यांचे ज्या क्वार्टरली रिझल्ट्स असतील, इयरली त्यांचा जो बॅलन्स शीट असेल, या गोष्टी तिथं आपल्याला दिसतात किंवा आपण ट्रॅक करू शकतो, चेक करू शकतो आणि त्याच्यावर आपण त्यांचं FundamentalAnalysis करू शकतो. आता थोडक्यात त्या Screener.in वरती काय काय आपण बघू शकतो. आता इथं मी गुगलवरती Screener.in search केलं, इथे पण तुम्हाला एक सिंपल अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला ही होम स्क्रीन दिसेल. याच्यावरती तुम्ही कोणत्याही प्रकारचं बघा, मी इथे रिलायन्स इंडस्ट्रीज जर सर्च केलं तर तुम्हाला इथे एक ब्रीफली सगळे जे पॅरामीटर्स असतात, जे काही रिक्वायर्ड असतं आपल्या फंडामेंटल ॲनालिसिससाठी, हे इथं येऊन जाईल. प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता. आता रिलायन्स इंडस्ट्री याचं बेसिक जे रेशो आहेत किंवा बेसिक जे पॅरामीटर्स आहेत ते इथं दिले, जसे की मार्केट कॅपिटल असेल, त्याची करंट प्राइस असेल, हाय लो किती बनवला आहे ती असेल, त्याच्यानंतर त्याची बुक व्हॅल्यू असेल आणि इतर जे रेशो म्हणजे पी असेल, ROC असेल, ROE असेल, ह्या गोष्टी इथं एक हायलाईट दिलेलं असतं सुरुवातीला. त्याच्यानंतर इथे अबाउटमध्ये बघितलं तर त्यांच्या बिझनेस रिलेटेड की पॉईंट्स त्यांनी दिलेले असतात, हे आपण बघू शकतो. त्याच्यावरून आपल्याला एक आयडिया येते की हा बिझनेस कोणत्या प्रकारचा बिझनेस आहे आणि कोणकोणत्या सेगमेंटमध्ये ते वर्क करताय किंवा त्यांची करंट पोझिशन काय आहे, याची एक ब्रीफली आयडिया येते आपल्याला. त्याच्यानंतर सेकंड जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये चार्ट दिसतो आपल्याला. आपण इथे किती इयर्सचा चार्ट बघायचा किंवा मॅक्सिमम किती बघायचा तो आपण एक बघू शकतो. पण हा चार्ट आपण यूज करत नाही, कारण आपण TradingView वरचा चार्ट यूज करतो, जो की एक व्यवस्थित आपल्याला अनालिसिस करता येतं. त्याच्यानंतर इथे एक त्यांच्या फंडामेंटल डेटानुसार रिझल्ट्स असतील किंवा इतर जे रेशो असतील त्यांच्या डेटानुसार किंवा बॅलन्स शीट असेल, प्रॉफिट लॉस स्टेटमेंट असतील, या डेटानुसार त्यांनी इथं एक प्रोज आणि कॉन्स दिलेले असतात. म्हणजे त्याचे स्टॉकमध्ये काय काय गोष्टी चांगल्या आहेत, कोणकोणत्या गोष्टी चांगल्या नाही आहेत, या गोष्टी त्यांच्या डेटाच्या आधारावरती त्या दिलेल्या असतात. त्याच्यानंतर इथे आपण पियर कम्पॅरिझन म्हणजे ह्या इंडस्ट्रीमध्ये अजून बाकी कोणकोणत्या कंपनीज सेम वर्क करतायत ते आपण इथे इझिली बघू शकतो. त्याच्यानंतर इथे क्वार्टर्स सेक्शनमध्ये आपण क्वार्टरली रिझल्ट जे असतात ते रिझल्ट बघू शकतो. प्रत्येक वेळेस रिझल्ट जेव्हा पोस्ट करते कंपनी तेव्हा इथे हा रिझल्ट अपडेट होतो, त्याचे जे आकडे असतात ते इथं अपडेट होऊन जातात आणि आपण इथे मग चेक करू शकतो की ह्या क्वार्टरमध्ये ह्या कंपनीने किती रेव्हेन्यू जनरेट केला, किती सेल्स केला, त्याच्यात त्यांना खर्च किती आला, त्यांचा प्रॉफिट किती झाला, त्यांनी टॅक्स वगैरे भरून नंतर शेवटी त्यांना प्रॉफिट किती राहिला. ओके, त्याच्यानंतर प्रॉफिट लॉस स्टेटमेंटमध्ये काय असतं की इयरली डेटा असतो. आता इथे मार्च 24 म्हणजे इयर एंडला, जेव्हा मार्च एंडला फायनान्शियल इयर संपतं तेव्हा हा डेटा इथे पूर्ण इयरचा म्हणजे 4 क्वार्टरचा, 2025 इयरचे जे 4 क्वार्टर असतात ते 4 क्वार्टर मिळून हा पूर्ण डेटा इथे मांडला जातो. त्याला आपण म्हणतो प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट. आता इथं क्वार्टरमध्ये इथं कसं डिसेंबरपासून किंवा सप्टेंबर, डिसेंबर, मार्च, जून हे 4 क्वार्टर आहेत, बरोबर. म्हणजे त्यांचे फायनान्शियल इयरमधले 25 फायनान्शियल इयर जर आपण पकडलं 24-25, तर ह्यामधले हे जे 4 क्वार्टर असतात त्या क्वार्टरचं इथं टोटल दिलेले असतं असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर बॅलन्स शीट पण दिले असं, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे किती रिसोर्स आहे, त्यांनी किती बॉरोईंग घेतलंय, ओके. त्याच्यानंतर त्यांचं वर्क इन प्रोग्रेस किती आहे, फिक्स्ड असेट किती आहे त्यांच्याकडे, ह्या बेसिक गोष्टी आपण बघू शकतो. त्याच्यानंतर त्यांचा कॅश फ्लो आपण बघू शकतो इयर वाईज. त्याच्यानंतर जे बेसिक रेशो असतात ROC असेल, ओके, या गोष्टी आपण इथे बघू शकतो. ते एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, बट त्यांनी स्टील आपल्याला दिलेलं आहे प्रत्येकाच्या ॲनालिसिसनुसार किंवा स्ट्रॅटजीनुसार ते बघू शकतात. Working capital days, cash conversion cycle ह्या गोष्टी इथे दिलेल्या असतात. त्याच्यानंतर इन्व्हेस्टरमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्न दिलेला असतो, ज्यामध्ये कोणकोणत्या प्रकारे म्हणजे प्रमोटर असेल किंवा FI असेल, DI असेल किंवा पब्लिक असेल, गव्हर्नमेंट असेल, कोणत्या लोकांनी किती पर्सेंटेज हा शेअर होल्ड केलेला आहे, कोणाकडे किती पर्सेंटेज हा शेअर आहे, हे थोडक्यात आपल्याला इथं क्वार्टर वाईज दिसतं. क्वार्टर वाईज डेटा आपण इथं बघू शकतो आणि कम्पेअर करू शकतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे डॉक्युमेंट्समध्ये कॉन कॉल्स दिलेले असतात, ज्याच्यामध्ये त्यांची PPT असेल, ऑक्टोबर 25 मध्ये जो रिझल्ट त्यांनी डिक्लेअर केला त्याची PPT, त्याचे ट्रान्स्क्रिप्ट्स, त्याच्या नोट्स आणि त्याचे रेकॉर्डिंग्स हे पण आपण बघू शकतो. म्हणजे बिझनेस क्वार्टरली ज्या मीट्स होतात, जेव्हा रिझल्ट डिक्लेअर होतो त्यांचे जे डिस्कशन होतात प्रमोटर्सचे, ते डिस्कशन्स आपण ॲक्च्युली इथं बघू शकतो, त्या PPTs बघू शकतो. त्याच्यावरून आपल्याला आयडिया येते की बिझनेस कसा ग्रो होणार आहे किंवा बिझनेसमध्ये आतापर्यंत काय झालं, त्याच्यामुळे ते पुढे काय ॲक्शन घेणार आहेत किंवा नवीन कोणकोणत्या गोष्टी ते बिझनेसमध्ये ॲड करणार आहेत, एक्सपान्शन कुठे करणार आहेत, ह्या गोष्टी आपण इथे इझिली ट्रॅक करू शकतो. म्हणून फंडामेंटल ॲनालिसिससाठी Screener.In हा एक प्लॅटफॉर्म पुरेसा आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठेही आपल्याला ॲनालिसिस करायची गरज पडायला नाही पाहिजे. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी दिल्या आहेत, तुम्ही सगळ्या गोष्टी बघू शकतात. एंड टू एंड इथं तुम्ही ॲनालिसिस करू शकतात. तुम्हाला जर अजून जास्त माहिती हवी असेल तर फार तर फार तुम्ही विकिपीडिया करू शकता त्या इंडस्ट्री रिलेटेड किंवा त्या सेक्टर रिलेटेड. पण क्वार्टरली रिझल्ट असते, स्टॉक स्पेसिफिक इथं पूर्णपणे तुम्हाला FundamentalAnalysis करायची इथे आपल्याला संधी मिळते आणि दुसरीकडे आपल्याला कुठेही ते बघायची गरज पडत नाही. तर Screener.In हा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे फंडामेंटल ॲनालिसिससाठी. त्याच्यानंतर तिसरा जर आपण बघितला तर ChartInk. ChartInk हा एक प्लॅटफॉर्म कशासाठी आहे? याच्यावरती स्क्रीनर्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे स्क्रीनर्स असतात. आता इथे आपल्याला स्टॉक सिलेक्शनसाठी आपण ChartInk हा प्लॅटफॉर्म यूज करू शकतो. जर आपल्याला स्टॉक सिलेक्ट करायचा असेल आपल्या स्ट्रॅटर्जीनुसार, let's say आपल्याला एखादी ब्रेकआउट स्ट्रॅटर्जी वापरायची, तर याच्यावरती आपण काय करू शकतो की आपण इथे जे ऑलरेडी स्क्रीनर बनवलेले असतात चार्ट इंकने, तर ते यूज करू शकतो किंवा आपल्या पॅरामीटर्सनुसार, आपल्या सेटिंग्सनुसार आपण सुद्धा इथे कस्टम स्क्रीन किंवा स्क्रीनर बनवू शकतो. आता याच्यामध्ये बघा तुम्ही इथं जसं यांनी ऑलरेडी जे स्क्रीनर दिलेत त्याच्यापैकी इथे पोटेन्शियल ब्रेकआउट, सिम्पली याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला एक लिस्ट ऑफ the स्टॉक येईल ज्याच्यामध्ये ज्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट होऊ शकतं असे स्टॉकचे लिस्ट दिले, म्हणजे आपण ते ट्रॅक करू शकतो, त्याच्यावरती अनालिसिस करू शकतो, त्याच्यामध्ये टेक्निकल असेल, फंडामेंटल असेल, असे आपण अनालिसिस करू शकतो. याच्यामध्ये त्यांनी काय काय यूज केलं इथे आपण बघू शकतो. ओके, तर असं तुम्ही त्यांनी ऑलरेडी जे स्क्रीन दिलेले असतात, जे स्क्रीनर ऑलरेडी क्रिएट केलेले असतात ते तुम्ही बघू शकतात, यूज करू शकतात. किंवा तुम्हाला जर स्वतः एक स्क्रीनर क्रिएट करायचं असेल तुमच्या स्ट्रॅटजीनुसार ते सुद्धा तुम्ही इथे करू शकतो. म्हणजे तुम्ही इथं स्टॉक सिलेक्शन व्यवस्थितरित्या करू शकतात. तर स्टॉक सिलेक्शनसाठी ChartInk हा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावरती ऑलरेडी रेडीमेड जे स्क्रीनर असतात ते अवेलेबल असतात, आपण कस्टम पण बनवू शकतो. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये काय झालं की तीन आपण बघितले, एक म्हणजे स्टॉक सिलेक्शन. आता याच्यामध्ये स्टॉक सिलेक्शन सगळ्यात अगोदर काय करतो आपण, स्टॉक सिलेक्ट करतो, त्याच्यानंतर त्याचं अनालिसिस करतो, मग त्याच्यामध्ये पहिले त्याचं FundamentalAnalysis करतो. तर FundamentalAnalysis काय आहे, Screener.In. त्याच्यानंतर त्याचं TechnicalAnalysis करतो, त्याच्यासाठी काय आहे, TradingView. हे तीन टूल जे आहेत हे तीन टूल आपण स्टॉक सिलेक्शन प्लस अनालिसिससाठी करतो. पण जे चौथं जे टूल आहे त्याच्यामध्ये आपण ॲक्च्युअल जे बाय सेल असतं शेअरचं ते बाय सेल आपण करू शकतो. जर आपण अनालिसिस केलं तर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये एक प्लॅटफॉर्म पाहिजे ज्या प्लॅटफॉर्मवरती आपण ते शेअर्स बाय करू शकतो, आपलं टार्गेट आलं की ते आपण विकू शकतो. त्यासाठी आपल्याला लागेल DEMATAccount. म्हणजे DEMATAccount सुद्धा एक महत्त्वाचं टूल आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये आपण जे आपल्या ट्रेडिंग स्टाईलनुसार जे कमी ब्रोकरेज घेत असेल आणि आपल्याला एक विश्वसनीय ब्रोकरेज म्हणून असेल मार्केटमध्ये ते आपण निवडू शकतो. त्याच्यावरती आपले जे बाय सेल्स असतात किंवा आपलं पोर्टफोलिओ आपण बनवणं असेल ते आपण करू शकतो. तर त्याच्यासाठी DEMATAccount असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे DEMATAccount शिवाय तुम्ही ट्रेडिंगच करू शकत नाही. तर DEMATAccount हे एक टूल जे की तुम्हाला एक परफेक्ट पॅकेज जे आपण म्हणतो की ते या चार टूलमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. या चार टूलच्या बाजूला जाऊन तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कोणतीही वेबसाईट असेल, कोणतंही टूल असेल वापरायची गरज नाही असं मला वाटतं. कारण पर्सनली मी सुद्धा फक्त एवढेच जे टूल्स असतात तेच यूज करतो, याच्या पलीकडे कोणतंही टूल किंवा कोणतंही स्क्रीनर मी वापरत नाही. त्याच्यामुळे स्विंग ट्रेडिंगसाठी तुम्हाला हे जे चार टूल्स असतात ते चार टूल्स खूप म्हणजे अगदी तुम्ही इफेक्टिव्हली त्याच्यावरती ट्रेडिंग करू शकतात. त्याच्यामध्ये कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल किंवा ते यूज कसं करायचं याची माहिती हवी असेल तर तुम्ही ते कमेंट करा व्हिडिओमध्ये, त्याच्या रिलेटेड मी व्हिडिओसुद्धा पोस्ट करून देईल. ठीक आहे, तर आपण आज जे TradingView Screener.in, ChartInk आणि DEMATAccount हे जे 4 टूल्स बघितले, हे टूल्स जर असले तर तुम्ही एक कंप्लीट स्विंग ट्रेडर बनवू शकता. कंप्लीट सेटअप तुमचा असेल आणि या सेटअपने तुम्ही एक व्यवस्थित ट्रेडिंग करू शकतात आणि एक इफेक्टिव्हली करू शकतात. ट्रेडिंग तर करतात पण इफेक्टिव्हली ट्रेडिंग झाली पाहिजे, जेणेकरून तुमचा जो टाइम पण वाचला पाहिजे, तुम्हाला अनालिसिस पण खूप सोप्या पद्धतीने करता आलं पाहिजे आणि आपलं जे बायसेल असेल शेअरचं ते पण खूप सोप्या पद्धतीने आणि एका विश्वसनीय ब्रोकरकडे करता आलं पाहिजे. तर याच्यामध्ये मी पर्सनली झिरोधा यूज करतो, कारण मी स्विंग ट्रेड करतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये डिलिव्हरीसाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. आपल्या बाकीचे पण ब्रोकर्स आहेत, जसं की एंजल वन असेल, धन असेल, ग्रो असेल, तर मी पर्सनली स्विंग ट्रेडिंगसाठी झिरोधा यूज करतो. याच्यामध्ये झिरोधाचं कोणत्याही प्रकारचं प्रमोशन वगैरे नाही आहे. मी पर्सनली जे यूज करतोय ते तुम्हाला सांगितलंय. तुम्ही कोणत्याही प्रकारचं यूज करू शकता. तुम्हाला वेबसाईटवरती जायचे, त्यांचे चार्जेस बघायचे, तुम्ही जी ट्रेडिंग स्टाईल फॉलो करतायत त्याच्यानुसार त्यांचे चार्जेस किती येत आहेत आपल्याला, ज्याचं चार्जेस मिनिमम असेल आणि ब्रोकर एक विश्वसनीय ब्रोकर असेल त्याच्याकडे तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आपला हा जो व्हिडिओ आहे, आपलं चॅनल जे आहे ते जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे मला एक मोटिवेशन मिळेल आणि मोटिवेशन मिळाल्यानंतर मी अजून जास्त सोप्या भाषेत कंटेंट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. Thank you.